तो लाडक्या बहिणीचे पैसे सर्वात महत्वाचे आहेत.
आले आले पैसे.
आई तर नको चाव, नको लागतात, नको लागतात.
सेम सेम राखी आणली.
लाईनीत द्यायचं इकडे बघ.
हो हो, तर हॅलो, राम राम, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या लाडक्या. मीच आहे, मीच आहे म्हणतात, ओळखत असाल. हे फक्त जरा बरोबर दिसायसाठी. आता मामाच्या घरी जायचं ना आपल्याला. अरे यार, मेन मेन गोष्ट सांगायची राहूनच गेली. आज आहे रक्षाबंधन, म्हणजे खर्च तर होणारच आहे, ते तर राहिलंच. ही आमच्या घरातली दररोजची वाईब असते सकाळची. गाणी म्हणजे सर्वात महत्वाची आहेत आमच्या घरात, पाहिजे म्हणजे पाहिजे. परत काहीतरी दगड भरले वाटतं आतमध्ये बॅगेमध्ये, दरवेळेस आहे. एवढी एवढी भारी कशी होते एक दिवसासाठी जायचं आणि all ready to set. Mummy तयार झाले काय? चल, उशीर होईल नाही तर अजून. आईला भेटायला जायचंय ना. किती टाइम झाला आईला भेटून?
3 महिने झाले.
आता आलेली तेव्हा भेटलेली ना.
3 महिने झाले. मे मध्ये गेलेलो, मे मध्ये गेलेलो ना.
एक्साइटमेंट. मे मध्ये गेलेली. तर ठीक आहे, let's go.
Video काढ बाबा.
आता आपण आलो आहोत आपल्या मोठ्या मामाकडे.
बरं ए वरांना व्हिडिओ काढ ना.
पहिला पहिला रक्षाबंधन आपला, पहिला रक्षाबंधन मोठ्या मामाकडे.
आम्ही मोठ्या मामाकडे पहिला गेलो. व्हिडिओ मध्ये.
लवकर काय आम्हाला मिठाई खायची.
आगाव.
निशू दादा चिपक चिपक चिपक. आईला भरपूर चिपकवले हं.
बरोबर. पुरा हात लाल झाला का?
काय पप्पा पण गाणी नाही लावतायत का?
हा, लाव लाव.
आई बोलायची असतात गाणी.
ओ वाणी ते बोल ग, चल.
काय बोल?
चपलीला हात
मी काय चकली आहे काय? बोल ग.
ए, लाडक्या बहिणीचे पैसे आले.
मोबाईलवर लाव.
हा, आले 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 आले.
डायरेक्ट मारू काय?
हे महत्वाचं आहे ना, हे घेतो मग हे व्हिडिओ मध्ये टाकतो. लाडक्या बहिणीचे पैसे सर्वात महत्वाचे आहेत.
आले आले पैसे.
रक्षाबंधनची मराठी गाणी.
झालं, संपल्यावर लावतो.
नाही नाही,
<laughs> फोटोग्राफर थांबला असता, मस्त मजा आली असते.
काय करणार आता, जायचंय बहिणीच्या इथे रक्षाबंधनला.
दुसऱ्या बहिणीकडे चाललाय यार, हे महत्वाचं आहे सर्वात.
असे जुगाड कामाला येतात.
हे गाणं रे.
धमकी दिली आहे, आता गपचूप आपलं काम करायचं. हे याचा कॉपीराईट लागेल काय? याच्या मागे म्युझिक टाकायला लागेल मला.
इथे बघ आता,
तिकडे तिकडे, इकडे नाही.
असं नॉर्मल बोलतो, असं काय नाही.
हा असं मस्त. हा
थांबा.
मानसीला thanks बोला ना, एवढ्या गाण्याने शो आणलाय.
कॅन्डेड कॅन्डेड काय नाही, तुझ्यामुळेच सगळं शो आहे, बाकी काय.
मग आहेच तशी.
येऊ ना आता.
हा, मंदाची राखी बांधली काय ग?
बांधले बांधले.
म्हणले ते अरे ते माझं आहे, ते माझं आहे ते.
काय माझी अंगठी आहे ती.
काय
अंगठी माझी घेतली.
अंगठी माझी
हो जास्त.
एक.
असं काय मी फोटो काढतोय.
गिफ्ट गिफ्ट घेऊन तिकडे तिकडे, इकडे नाही.
इथे बघ आता.
आता पंखा लाव.
पहिलं रक्षाबंधन तर झालेलं आहे, आता पुढच्या रक्षाबंधनला संध्याकाळी हे आपण वाटून घेऊया काय?
अंदाज काय झालं का?
हा,
एक 100
एका
शंभर तुझे 100 माझे,
100 रुपये, 100 तुझे 100 माझे.
असं काय? ए माझे आहेत ते, नाटक करू नका.
100 100 वाटून काय?
जो तेरा है वो मेरा है.
तर
एक तेरा दो मेरा.
नाही, आम्ही 50-50 वाटतो, दादाला 100 देऊन टाकतो. काय कामच झालं ना.
हा, आता ते
काय रे,
काय म्हणतो?
हे आता 200 रुपये आहेत ना, आता आम्ही 50-50 वाटतो, दादाला 100 देऊन टाकतो.
कामाला पाहिजे
काय
राहिली असती.
मोठा गेम झाला यार.
फोटोशूट,
काय करणार, इथं फोटो नाही काढला तर मग आपल्याला जेवण नाही भेटणार ना दुपारचं.
जेवण नाही भेटणार. नाही, भात तर बरोबर आहे.
तो करून ये. ए, त्याला पण आण, त्याला पण. हे कांद्यावर बस.
माझा बच्चा ये
आमच्या घरचे पोपट.
हे कांद्यावर बस.
अरे कशाला आई तर नको चाव, नको लागतं, नको लागतं, नको लागतं, कान नको जाऊ, कान नको जाऊ.
हा. अगं बाय, अगं बाय, अगं बाय. अरे कान नको.
तसंच कानातले गळ्यातलं.
हे बबली आणि हे मिट्टू.
हा, तो मिठू
ए मिठू, कान नको जाऊ रे, कानच चावतोय.
हा मिट्टू कान का चावतोय माझा?
तसंच त्याला सवय झाली ती.
चैन चैन चाव, चैन चाव, कान नको जाऊ.
चैन कान तीन असतो. हा मिठू
ए पप्पी दे, ए पप्पी दे रे.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. तोंडात तोंड
हा
ए शानिया,
घालेल पप्पी दे बोलला तर.
कान
कानच त्याला आवडतोय.
पप्पी दे. चष्मा चष्मा पाहिजे तुला ते
कान आवडतं त्यांना. नाही नाही नाही, काय नाही काय नाही.
काय आलं बबली?
काय झालं बोल.
ए बबली, बोल बोल. हो पप्पा, पप्पा कुठे गेले? पप्पा आले, पप्पा आले.
पप्पा कुठे गेले? पप्पा
बघतो कसं बघ, मान बघ पप्पा आले बघ.
मला नाही बोलता बाबा.
मामाचे पोरगा पोरगी आहेत बोल.
ए बोल बोल बोल.
अजून दोन.
दोन मुलगे आणि अजून एक मुलगा मुलगी.
हो अजून आहे. आता यातलं दोन्ही मुलं आहेत का मुली आहे काय समजत नाही.
चष्मा चष्मा.
कोणाला माहिती असलं तर सांगा म्हणा, कमेंट करू.
हो हा, हे कसे करणार माहिती आपण बोलत असेल
हा, कोणाला माहिती असेल तर सांगा
हा, आम्हाला समजत नाही अजून,
हा हा यातला मुलगा का मुलगी
यातली मुलगा कोणता आणि मुलगी कोणती.
कोणाला माहित असेल त्यांनी कमेंट करायचं.
सांगा आम्हाला कमेंट करून.
असेल काहीतरी असेल ना त्याच्या मानेवरच्या ह्याच्यावर समज.
तेच ना, आपल्याला नाही ओळख. पण तुला पण नाही माहिती.
आ
त्याच्या कानात खातोय बाई हा पोरगा.
त्याला सवय आहे, सांगते का तोंडात तिथे आला ना कान नको पकडू.
ए
हा बोलायला लागला का तोंडात तोंड पण घालेला असं आहे तो. बबली, ए बबली, काय केलं बाळा?
खा खा खा.
बबली आमची काय करते?
बघ बघ बघ, काय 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 काय.
बोला बोला. हा मोबाईलची सवय त्याला. त्याला आवाज करा ना जरा.
आता गप बसलेत.
मान ताट करून बघतोय बघ.
बघ बघ बघ.
मोबाईल
त्यांना व्हिडिओ नाही चावत, त्यांना सवय झालेली आहे ना माणसाची.
मस्त आहे रे, चावत नाही अजिबात. घड्याळ पाहिजे.
ते बघ, ते यालाच हे करतो जास्त.
मी वाटण करायला घेतली का येणार, खोबरं उचलणार,
गाड्या काना गळ्यातला, नाकातला, कानातला सगळीकडे येलं.
खांद्यावर बसायला आवडतंय जाम, खांद्यावर बसायला जाम आवडतंय.
पटापट ते लय आवडतं त्यांना.
हा
वरड आता, जोरात वरड, जोरात.
आणि अनोळखीच्या पण खांद्यावर बसणार, पण मी बाहेर जातील ना म्हणून.
<laughs> काय माहिती ओळखतात का. आता 2-3 महिने आधी आलेलो.
ते बघ.
अरे
बापरे, तोडशील माहिती आज रक्षाबंधन आहे.
<laughs> आज सोडून टाकेल, उद्या परत नवीन.
नाही, एक तोडला, दुसरा बांधलेला आहे. काय काय बोलतो गावी बरं आहे सगळे, आई वगैरे?
सेम सेम राखी आणली मी.
ए होलसेल मध्ये राखी आणतात आणि पटवतात.
होलसेल मध्ये आणली आहे मी. मी आणली आहे 500 रुपये.
काय पारस
म्हणजे तुम्हाला भरभरून असा चुना लावला.
नाही, एवढा
एवढा मोठा असा इथे लावला आणि इथे लावला.
त्याच्यावरनच
काय सेम सेम राख्या आहे बघा, Same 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 same, चारही सेम राख्या.
काहीच आम्ही ह्याला मारतोय. same same चॉकलेट पण सेमच देशातून.
शा, ही पोरगी ओळखतात तुम्ही लोक? हे हिला प्राईज भेटलंय मलेशियामध्ये जाऊन. अरे बापरे बोलला, ते पण एवढं वर्ल्ड वाईड, आणि हिने अजूनपर्यंत पार्टी नाही दिली आम्हाला. हे भेटले भेटले, चॉकलेट आले, चॉकलेट आले.
ए, एक मला दे ना.
हे दे ना तोपर्यंत चॉकलेट खाऊन टाक.
आता नको खाऊ.
काय
ला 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 ला.
काय ग?
काय घाबरते काय?
माझा व्हिडिओ टाकतो म्हणजे करणारच ना. कमेंट बिमेंट करा.
काय देणार तू? काय देणार?
10 रुपये.
गरीबाला वर करा.
तुम्हाला तर काय देणारच नाही तुम्हाला.
हा काय देणार, हा काय देणार विचार.
जादू.
सगळं उठायला लागतं.
काय काय होलसेल बिलसेल मधून आणलं मस्त पैकी, भारी आणायचं ना एकदम. मलेशियावरून आणायचं.
सेम सेम राख्या, सेम सेम.
अरे दोरे भेटतात ना. आमची बहीण आली.
बनतंय ते ठेवावं लागेल तेवढं बहिणीचं. हो बाबा.
हे
आले पण.
अशीच बांधायची.
ए यार, चिटिंग आहे.
आम्हाला ब्लॉग मध्ये सगळं दिसणार आहे, चिटिंग नाही करायची.
ते टाइम होईल ना त्यानंतर.
गेल्या वेळेस पण केलेलं ना.
हे बघ बघ. जाऊ दे, काय कुठे पैसे लागतात त्याचे. चिपकले.
आहे आहे, प्रेम आहे.
हा, याचा भात बनवणार आता मी घरी जाऊन. भात खिचडी खिचडी बनवून खाणार त्याची, लाल खिचडी.
लाल खिचडी बनवते.
आवाज कमी.
मला तर बिलकुल चिपकणार नाही.
फेविकॉलच घेऊ. हे दुसरी ला बाबू काय.
वाटलेलं सांगून काय पाहिजे?
शेण वाटतं संपले.
इचे, इचे.
आपण दोघं मिळून एक बिर्याणी बनवूया.
लावली तर पूर्ण असा पूर्ण बाई एवढाच झाला.
भंडारा झाला आता. अरे पहिलं हे, त्यानंतर ते. हा, आणि ती अंगठी माझी ठेवून द्या साईड.
गाणं बोल. अरे बोलो.
विसरली.
नारळ पण केवढा.
नारळ पण एवढा ठेवतात.
केवढी आणि एवढा.
एवढं छोटस आणायचा.
छोटा नाही, याच्याकडे शेंडी होत नाही. मी त्याकडे गेलो होतो. शेंडी शिवाय होती.
इथे असं पण ठेवायचं, आम्ही पण ठेवायचं.
गेल्या वर्षी पण एवढा आलंच होतं.
एवढी हा, ठीक आहे, थोडी. हा, बस झाली. जुते.
आई मजेरी व्हिडिओ.
जुते की लेस बांध रे.
काका, तिथे व्हिडिओ फिरवा एकदा. एकदा फिरवा, एकदा फिरवा ना काका. आजीकडे व्हिडिओ फुल फॅन.
आई पॅनिक.
आणि मीम टाकायची, मीम टाकायची.
माझी नणंद वगैरे
हे माझ्याकडे दे, हे मी ठेवतो, तू हात ठेव, असा बोट ठेव. हे बस झाले ना एवढे आज, एवढे बस झाले आपल्याला.
शूटिंग.
शूटिंग
हा.
नाही, त्यामध्ये फोटो काढता येतील रे आपल्याला, तसं काय नाही.
इकडे बघ.
अरे बोट ठेव असा. भैया. कोणता?
हा, आता बरं. आधी पेढा दे आणि मग गोड कोण होतं?
आधी पेढा. काय मोबाईल भरवतोय?
दोन दोन कर एकाचे.
अरे असं
दोन जण
इकडे बघ, हे पोरं इकडे तिकडे बघत.
फोटो काढाव पप्पा.
दुसऱ्या
थांब, त्याच्यात काढणार तो बरोबर.
ह्याच्यामध्ये व्हिडिओ राहू दे.
नंतर खात.
त्याच्यामध्ये क्लिक बाजूला बघ, फोटोचा ऑप्शन असेल, त्याच्यावर क्लिक करायचं.
तीन तर जाणार.
अरे
निखिल इकडे बघ.
वाट बघतोय.
वाट बघतोय.
धरतो आता.
आज रिटर्न द्यायचा ना.
निखिल इकडे बघ.
फोटो काढतात, व्हिडिओ ते सांगा आम्हाला.
दोन्ही दोन्ही आहेत.
दोन्ही येतात, ते खाली ऑप्शन असतो ना.
आता असंच बरं पूर्ण.
अरे एवढा सगळा नको.
बिचारा बोलेल मला करणार.
मजा
आता ते तोंडात राहणार नाही.
बरं जरा बरं, बाकी हातात दे.
थांब.
हातात दे त्याच्या.
बिचारा तोंड उघडून किती वेळ थांबलाय.
इकडे बघ निखिल. थांब. हा बघ.
लवकर लवकर विरघळून जाईल मी. अरे एवढा मोठा नारळ का देतात तुम्ही दरवेळी त्यांना तिला?
एवढा होता मोठा.
दरवेळी एवढा मोठा नारळ देतात.
मोठी झाली ना,
पाया पड.
पाया पहिला, पायाशिवाय जमणार नाही.
पाया भाऊ पडतो ना.
हो.
भावाने पण पडायचं लहान असले तरी. मान असतो.
श्रेयस खुश झाला पाया पडले.
तिथे उभे राहा, तिथे उभे राहा. निखिल, इकडे बघ.
हा.
आशीर्वाद दिला तो आशीर्वाद दिला काय
झालं ना, राहिलं नाही ना आता काय?
इकडे बघ निखिल, इथे बघ.
अरे द्या रे.
इकडे बघ.
आधी तू दे.
निखिल, ए ए टकलू, इकडे बघ. मान सरळ कर निखिल. हा.
गरम झाला.
झालं का?
पाहिजे काय? लागेल, मला पण गरज आहे.
तर इकडे बघ. हा. ए, लाईनीत द्यायचं. इकडे बघ. हे थांब जरा.
बघत बसलाय.
हे इकडे बघ निखिल.
ट्रेन आहे, लगेच चल आता.
इकडे बघ.
Thank you म्हणायला लावून.
हा, झालं का?
पहिला असा असं का?
भैरव.
तेल लावायचं.
स्माईल कर.
आ. कातील कातील.
चमकलो.
हे तांदूळ टाकले काय? लास्टला टाकायचे.
चॉकलेट सोडतच नाही.
नको फोडू. एक खाल्लं ना, आता एक खिशात ठेवा.
चल, काय नाही, काय नाही, चल बाय.
Bye bye bye.
हे गाणं बोल ना, ते ऍडव्हर्टाईज चालू आहे तोपर्यंत गाणं बोल.
बोल. काय लीला.
मी बोलतो.
अरे, दाताचा चंद्र बनलाय.
पाया पड, पाया पड.
पाय जवळ.
वेगळे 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 असे असे ठेवायचे.
पायाच्या जवळ घेतलं.
त्यांना का द्या का पेढा?
Done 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 done.
Thank you बोल.
काकांचा
हे थांब, मी पण बसतो मग.
खात राहा नुसतं दिवस रात्र. बाबांनी त्यांचं आहे, त्यांनी दिलं मला.
बाबांचं आहे, बाबांचं. तेव्हा तेव्हा खुश. <laughs> अरे खुश आहे आता, नको काय.